ही कुठे गेली काय काय मी तर कटळलो इड.
काय काय बडबड लावली?
काय कुठे गेली होती काय सकाळची काय काय
त्या डॉक्टरचा फोन आला होता ना, तपासायला जायचं आज आपल्याला.
असं का?
हं.
आता किती वर्ष झाली ट्रीटमेंटला आपल्याला?
तुमच्या भरोशा बसल्यावर कवर होणार नाही म्हणा.
का बरं मग होईल ना काहीतरी, थोडा दमदार.
मग दारू प्यायची कमी करा जराशी.
दारू ते लागते दररोज थोडी प्यायला,
त्या ढोसल्यावर काय होणार आहे?
दररोज प्यावा लागते थोडी.
मग अशीच मारा मग बिना लेकराची.
नाही नाही आपण प्रयत्न करू म्हणे एखादा बाबा फी.
मैत्रिणीचं आणि माझं नाही का आपलं दोघांचं लग्न एका दिवशी झालं आणि तिला चार पोर आहेत आणि मला अजून एक नाही.
हं. मग एकदा आपल्याला व्हायला लागले पाच सहा होतील, चालू झाले तर सात आठ पाच सहा होतील.
मग का म्हणजे उंदर या डुकराच्या पिल्ल्यावानी तर सटासट काढत राहायचे
मग टपाटप होत्या मग. हा एक वर्षाला एक वर्षाला र चाल एकदा चालू झाले आहे काही नाही राहत, फक्त चालू होतो.
आणि ते का होईल?
आता आपण औषध करू. आता हे बाबा दा डॉक्टर चालू आहे, आता पुन्हा इकडं आयुर्वेदच चालू करू.
पण जाऊ दे ते तुमचं जाऊ त्या बाता
एखादा बाबा पाहू चांगला.
तर बाबावर अजिबात विश्वास नाही मा.
अरे नाही नाही एखाद्या बाबाचा येतो गुण,
मस्त बाबा पाहिले आपण.
येतो बाबाचा गुण येतो औषधाचा कुठेतरी पाहू.
ही मॅडम आहे, लेडीज आहे, मॅडम आहे.
ती तिचे मॅडम सहा वर्ष झाले तुझी ट्रीटमेंट चालू आहे, काय गुण आला तिचा?
कुठे सहा वर्ष झाले आणि बा बाबा किती पाहिले, बाबाला किती पैसे गेले?
सहा वर्ष झाली. जाऊ दे जाऊ दे एखाद्या बाबाचा येईल ठेका काहीतरी कुठेतरी आपण.
हे नाही मग म्हणे मॅडम कडे चला तर चला.
बरं चालेल, एखादा आहे ना बाबा औषध बिवषध देत राहत्या बाबा, तिच्याकडे जाऊ.
नाही मॅडम कडे चला, मला नाहीच बाबाकडं.
मॅडम कर चाल भाऊ
चला. पैसे घेतले का? पैसे का तेवढं?
का मॅडमला फोन हां बोलून घेऊ.
आपल्या घरात दवाखाना नाही का?
पैसे आहे ना, पैसे फोन पे मारून द्या ते लिहून घेतो.
घ्या मग. तुझा नंबर आहे का देऊ?
नाही आहे
लाव मग. त्यांनी म्हणा या म्हणा, इथं हाय आमच्या इथं म्हणा बेड गिड हाय सगळं, या म्हणा.
आणि हां हां त्याला काय उन्हाचा त्रास नाही निघत म्हणा.
हा
हॅलो हां मॅडम तुम्ही या ना आपल्या घरी, आता ते तपासायचं आहे, लवकर या भाऊ, मला का नाही जायचं आहे परत बाहेर गावाला. हां
तुझी पेशंट सोडून या म्हणा एकदा.
किती पेशंट आहे? बरं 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 या लवकर या, पंधरा एक मिनटात या मग. चालेल चालेल ठीक आहे, येऊ राहील पंधरा मिनटात येते म्हणे घरी.
काय म्हणत मॅडम? तिथे पेशंट असतील म्हणून मग
हा त्याच्यामुळं सांगितलं त्यांना लगेच काढून देते म्हणे.
जाऊ दे, येऊ द्या मग इथं.
तिथंच येणार आहे.
बर त्यांच्याकडे गाडी, आपल्याकडून गाडी घोडी आहे, पायी पायी जायला एवढं उन्हात आणायचं.
नाही नाही राहत्या रिक्षा, पण आता आहे ना मलाच कटाळा आला जायचा.
हम्म हा ना, खाली अंगात आलं काय?
हं जरा काय आहे थोडंसं सावलीला झोपा.
चला ते लोक ना ते नाही दवाखान्यात याच्यात मला परवडतं का बरं? एवढी मोठी गाडी, पेट्रोल पाणी, माझा खर्च त्यांच्याकडूनच काढणार आहे मी आता, कारण एवढी गाडी आणणं सोपं थोडी. चल आता जाऊन येते त्यांच्याकडे.
बापरे, उन्हाचे डॉक्टर लोक लांबले. यांनी यायचं ना, ही लहानगी बाईला जीवर करते यायला दवाखाना.
नाही कवा येते का डॉक्टर?
हा ना, आता पंधरा मिनिटात येते म्हणे. मॅडमला फोन केला, अजून येईना.
आपण पायी पायी गेलो असतो तर गेलो असतो का टायमात?
कुठे उन्हात आणत जाती, आपल्याकडे गाडी नाही ते मॅडम.
टाइम किती आहे त्यांचा?
हा येतील येतील येतील.
हो काय आहे, काय असं कुठं उन्हामध्ये बोलावलं मला एवढं?
त्यामध्ये आले बा, आलं बा, या.
बसा मॅडम या.
बरं तुम्ही असते जर बरं वाटतं ना.
अहो घरात लाईट नाही, फॅन नाही, काही नाही.
नाही का?
हा लाईट गेली, सकाळपासून लाईट गेली.
लाईट गेली वाटतं.
मग तुम्हाला गरम होत होतं ना म्हणून आम्ही इथं मग.
मी मग मी इथं हवाशीर बसलो होतो.
हा हा, ते आता तुम्ही सांगा मला एवढं मोठी गाडी घेऊन परवडतं का बरं?
नाही नाही, तुमची फी देऊन टाकू आम्ही.
हा
फीचं झालं, फीचं समजलं मला, फी तर मी घेणारच तुमच्याकडून.
काय होईल फी? हा
कारण मग पेशंट सोडून एका जणाला सलाईन लावायला होतं, ते सोडून आली मी.
हा ना,
हा का,
हा तिथं नर्स आहे, तिला सांगितलं ध्यान ठेव.
ते
बरं बरं.
ती आता काय कारण दिवसाचं डोकं खाती, पोर व्हायना पोर व्हायना पोर व्हायना.
हा अहो उन्हामुळं मला मोठी गाडी आणावं लागली माहिती का.
हा नाही नाही, बरं झालं ते मोठी आणली तेच बरं झालं.
हा चला घ्या बरं.
तू नाही.
त्या गोळ्या संपल्या का तुमच्या मागच्या?
संपल्या गोळ्या. हम्म,
आणि त्या टॉनिकच्या गोळ्या दिल्या त्या?
त्या चालू आहेत अजून,
अहो, तुमची नुसती तब्येत सुधरत चालली, काही फरक आहे का नाही?
हा ना,
हा
फरक काहीच नाही.
तिला म्हणलं खायचं कमी करीत आहे जरा, लई ती लय फळं खाती ती,
अहो नाही, त्यांना फळं बिळं खाऊ घालता दिसत दिसत शरीर
आज काय तूप गिप चाललं काय खाऊ घालणं
त्याच्यामुळं.
त्यांना
नाही नाही,
मला?
ना. हा बा केळी सफरचंद खाऊ घाल तुम्ही, खजूर केळी सफरचंद हे असे आणायचे.
सगळं सगळं देतो, खजूर आणि ते सगळं आणतो मी.
हा ना.
हा सफरचंद.
ते नुसतं तांदूळ आणतं का घरात? तांदूळ भात खाय.
अहो भात नका ना खाऊ घाल तुम्ही, बाहेर भातान काहीच वाईफ फुगते.
नाही नाही, हो नाही नाही
हे बाय भात किती झाली मी इकडे देऊन
मग
नाही नाही, मटण खाती ती जास्त.
सुटली.
मटन मटन आहे ना कमी करा तुम्ही.
हा मटण आठवड्यातून दोनदा तीनदा खाती.
बर,
हा तुम्हाला लेकरू बाळ लागत ना.
तिला म्हणलो होतो मटणच खाऊ नको.
पण आता कसं झालं माहिती का,
किती आणून दमली तू मटण?
अरे आणतोच ना,
मटन डायरेक्ट भांडते का बाई?
आ हे हे माहित का, दारू पितो तरी यांना खायला लागते मटण चांगलं चवच.
लय भांडती मला. भाक भाकर भाकर खाऊन नाही देत मला.
हा का?
दारू कोण पिते? मी पितो, तुम्ही पिता दारू.
अरे मी जरी पेतो पण आता तू तर म्हणती मटण आणा.
मग दारू पिण्याला काय पाहिजे खायला?
हा बा तुम्ही दारू पिता, ही बाई मटन खाती, याच्यामुळे तुम्हाला पोराला अडचणी येऊ राहिली.
हम्म,
जवळ तुम्ही दोघं बी दारू मटन बंद करीत नाही.
ए तू मटण सोड, मी हा
आणि तुम्ही दारू सोडा.
हा अच्छा, आता दोन मिनिटं मला तपासू द्या.
चालेल चालेल बर.
हो, यांना रक्त किती कमी आहे, ठोकेचे होणार राहिले,
हा
या ठोके बंद होते का काय?
रक्त कमी झालं तुमचं.
मॅडम तुम्ही इथं घाला ना कानात, ते तुम्हाला कळ.
असं झालं का म्हणजे ठोकेचे आहे ना, मी म्हटलं काय झालं.
हा मॅडम विसर पोळी आहे का?
हा ते झालं झालं झालं.
हा ते थोडं आता टेन्शन जास्त आहे ना, उन्हा ना इकडे यायचं जायचं.
हा पेशंट जास्त आहे.
हा येऊ राहिलं का? बरोबर आहे, नॉर्मल नॉर्मल काय नाही, रक्त पण व्यवस्थित आहे.
हम्म.
हम्म,
ते फक्त तुम्हाला ना ट्रीटमेंट बंद करावं लागेल आता, कारण काय उपयोग नाही.
बंद करा मग. काऊ
अहो काय आता तुम्ही आठ वर्षापासून माझ्याकडे आहे, तुम्हाला काही फरक जाणवला का?
नाही आता मटण गिटन सोडून देतो खायचं.
तुम्ही खायचं सोडलं बी तर आता मला काकाकडे पाहून असं वाटतं त्यांचं लय वय झालं, त्याच्यामुळे तुम्ही
हा
अहो
पोराचा विचार सोडूनच द्या आता.
सत सत्तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला पोर झाली.
मग आता लेकरं कसे होतील मला?
म्हाताऱ्याला झालं ते स्ट्रॉंग आहे काका ते, तुम्ही दारू पिता बिड्या पित्या मग कसं तुम्हाला पोर होती?
हा ती बरोबर आहे, आता ते आम्ही सोडून देऊ, जाऊ दे.
आणि मग पहा प्रयत्न करून जमला तर. पण मग या- मी काय म्हणते, या नादी लागूच नका तुम्ही. तुम्ही काय करा, डायरेक्ट अनाथ आश्रमात जा, एखादा लेकरू दत्तक घ्या, त्याला जीव लावा, मोठं करा.
नको.
तुम्ही सांगा ना, तुमच्या याच्यात डिलिव्हरी होत असेल नाही लेकरांची.
नाही ना, ते कसे देतील? अहो अनाथ आश्रममध्ये म्हणजे कसं ज्याला कोण नाही ते घ्या.
नाही नाही.
आता आमच्याकडे सगळे डिलिव्हरी म्हणलं आई बापा सोबतच राहते ना.
बरं पाहू एखादा.
हा
काय
म्हातारा जगलं तर जगलं करून दुसरा नवरा ते त्याला तरी होतील मला लेकरं.
पण मग पोराची हाऊस राहील ना म्हाताऱ्याची,
बर
ते म्हातारा किती दारू पिते, चार दिवसात म्हातारा राहिला ते जिंदगी झाली म्हातारा जिंदगानी.
मग काय करायचं तुला कळत नाही का तो काय एवढं म्हातार नवरा?
मला काय माहिती दारू पिते म्हणे म्हातारा.
हा का? आताच्या जमान्यात काय चालू आहे, फक्त पैसा पाणी पाहते बाया, म्हातारा आहे का नवतार नाही पाऊस नाही राहिल्या, पण नंतर असे प्रॉब्लेम येते.
हा हा मग मी तेच पाहिलं म्हणजे नडलं मला आता दारू.
हा बरोबर आहे. हा ना, पण मग आता काय करतो मी, माझ्याकडे काही ट्रीटमेंट करू नका, कारण काय
हम्म.
नाही
होतं ते असं वाटतं मागून येत नाही काय बा तुम्हाला.
हा ना
हा
तुझ्या मनासारखं झालं तुम्हीच म्हणता बाबाकडे चाल बाबाकडे चाल,
का ना
कोणाकडं?
बाबा बाबा
अहो बाबा बिबा काय नसतं, असे बाबांनी जर पोरं झाले असेल लोकांना काय आलं एवढं दवाखान्यात.
बाप नाही नाही
डॉक्टर झालेच नसती.
मग हे आमची काय
नाही काय काय बाबा आहेत तो कोण?
बाबाचं कुठं गुण येतो का? आम्ही काय आला डिग्री घेतले या.
हा
हा मग तुम्ही जर असे बाबाकडे गेले तर आमचे पोट कसे भरायचे?
या आहे म्हणा. पण ते शिरप्याच्या गावात ते एक बाबा आला होता, त्यांना त्याच्या यांना दोन बायल पोरं झाले.
हा नाही मग मला नाही सांगता येणार हे.
हा हा ये येतो.
हो मग माझी पेशंट आहे दवाखान्यामध्ये.
हा
हा चल.
हा ती
पीत मला
ती किती झाली?
ती झाली अडीच हजार, गाडीचं पेट्रोल
हा
अडीच
पाचशे,
हा हा हा
हजार.
माझी हजार.
अडीच हजार. बरं बरं लगेच मारून देतो.
आता ट्रीटमेंट संपली.
हा आता येऊ नका तुम्ही माझ्याकडं, कारण मी काय नाही करू शकत.
गुगल गुगल पेला मारून देतो चल.
गुगल पे करता का?
हा हो
बरोबर चालेल, येऊ का मग?
हा
हा
आले बा.
आता कुठे जायचं? आता येईल ट्रीटमेंट घेतली नाही, आता झाली संपली म्हणतात.
आता संपली म्हणते ना, आता पाहू काहीतरी लावू डोकं.
त्यांना माहिती आहे तुमच्याकडे पहिले तर बाई, त्यांना माहिती याच्यात काय याच्यात काही बळच नाही राहिले आता लेकरं पैदा करायला.
काय अरे लेकरं बाळा नाही, आपण प्रयत्न करीत राहायचे. ते असं काही होत नाही, असं गृहीत नाही धरायचं त्या डॉक्टरच्या भरोश्यावर नाही.
तर प्रयत्न कर करायचे, प्रयत्न करता का जीव जाईल तुमचा एखाद्या दिवशी.
अरे असे काही आयुर्वेदातल्या जडीबुटी आहे ना, त्या भेटल्या तर पोरं होती.
बायको पाहिले स्ट्रॉंग, नवरा पाहिला लुचू पुचू, काय होणार आहे त्यानं?
नाही नाही होईल होईल ते सगळे औषध आणू आपण. तू थांब आता, मी शोधात आहे आता बाबाच्या.
पण तुमचा जोर काय
मी माझ्या मित्राकडून जाऊन येतो, बरोबर डोकं लावितो. पाय तू थांब, शांत राहील. ते डॉक्टरचे ऐकायचे नाही जास्त, त्यांना काही ट्रीटमेंट करता येईना आणि काही होता येईना. हे काय पुरे शिकेल नाही राहते डॉक्टर.
नाही, तुम्ही शिकलेला दारू.
बरं येऊ का मी?
हा
येतो लगेच.
आता हे म्हातार काय डोकं लावलं, आता कोणाला डोकं लावलं काय मी? दारू पिते काही बोंबलते मुताड पिऊन. पैसा लाव पैसा नाही लाव, बाबाकडे चाल टाबाकडे चाल नुसतं. याच्यात काय दम नाही राहिलं पोरं पैदा करायला. मलाच पाहावं लागेल कुठं.
याचा मित्र.
याच्यानं काय होणार आहे लागल सगळं. याचा मित्र काय करणार आहे, यालाच करावं लागल. चला मित्राकडं डोकं खायला.
काय चालू आहे?
काय नाही, बसले आता. मोटर चालू आहे, झाडांना पाणी चालू आहे.
बर बर.
ते आज आलो तुम्ही की काय डॉक्टरनी सांगितलं आज तुम्हाला काय पोरं होणार नाही, सहा वर्ष झाले ट्रीटमेंट चालू होती.
हा हा कोण कोणते डॉक्टर?
ते ते चोळे डॉक्टर.
चोर डॉक्टर होते का?
हा
पण त्यांचा तर लय जणांना गुण आला.
नाही ना, आम्हाला डायरेक्ट नाही म्हणले, म्हणलं यांच्याकडे जाता आयुर्वेदिक काहीतरी पाहू आणि तुम्ही जाता तो प्रयत्न करा आयुर्वेदाचा.
हा असं
हां
चालेल ना. किती वर्षापासून प्रॉब्लेम आहे हा तुमचा?
हा सात आठ वर्षापासून आहे.
सात आठ वर्षापासून. अहो आपल्याकडे वीस वीस वर्षाच्या लोकांना गुण आलेला आहे.
हाच आहे ना,
हा
मग ते भारी काम होईल. मी तेवढ्या करताच म्हणलं चला मित्र काढ.
दवाखान्यापेक्षा आपली फी कमी आहे आणि परफेक्ट गुण आहे.
हां चला म्हणलं मित्राचीच मदत काय घ्यावं लागेल असं.
हा बरोबर. बरं झाले, पण मग लवकर यायचं एवढे सहा सात वर्ष काल.
अहो ते डॉक्टरच्या भरोश्यावर राहिलो ना, तिने आज आज सांगितलं ते मॅडमना, आज सांगितलं का आज असं तुम्ही आता प्रयत्न करू नका, एखादं पोरगं दत्तक घ्या.
असं असं. हा
यायला मला तर धक्का बसला.
नाही नाही, हे नशिबाचे कामं राहत्या.
हां
सत्तर आहे सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत होऊ शकते वयाच्या.
मग सत्तर वर्षात झाले होत्याच म्हणे.
मग मग होते प्रयत्न सोडायचे नाही. आता काय करायचं माहितीये का, आता आयुर्वेदिक झाडाचा पाला बिला देतो मी तुम्हाला, आणि तेवढं पहा मग कंटिन्यू ना पाच सहा महिने तुम्हाला पण तो प्रयोग करावा लागेल सकाळ संध्याकाळ.
हां बरं बरं चालेल चालेल. पाच सहा महिने काय आम्ही एवढे सहा वर्ष ट्रीटमेंट केली.
हा एक एक पालाच फक्त, पण मग याच्यातलं एक एक पिळायचा आणि दररोज एक एक पिळायचा.
हा हां हा हा
हा हा एक राहू द्या. आणि
इकडे ते वाटते लावेल ते झाड.
हा मग त्याच्यासाठीच हा
हां भाऊ पाहू आता तुमच्या प्रयत्नातून.
बगीचा केलेला आहे ना. हा हा ये ना, हे काही इड कुठंच भेटत नाही भारतामध्ये, बाहेरून आणलेले ते.
हा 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 असं का रोपट?
हा या हिमालयातून आणले ते.
हम्म.
हा सोपं नाही ते,
या ये बर बर.
सांगू बी ना काही कोणाला, कारण कसं माहितीये का, कोणाला देत नाही आपण.
नाही नाही मी तेच म्हणलं.
पाच पाच लाख दिले ना तरी हा पाला देत नाही मी कोणाला.
हां म्हणलं चला आपल्या मित्राला भेटल्यावर सगळे आपल्याला मदत होईल.
हा नाही जाऊ दे, घेऊन जा तुम्ही.
हां
फक्त संध्याकाळी झोपायच्या टायमाला द्या तोंडात पाला,
असं का? पाला द्यायचा तोंडात.
कुटून गोळ्या करायच्या आणि एक एक गोळी खाऊन घ्यायची संध्याकाळी.
चालेल चालेल चालेल. रात्री द्यायचे, दिवसा नाही.
हा जेवण झालं झोपायच्या टायमाला, रात्री दिवसा ना का गरम पडन दिवसा.
गोळी सगळे.
असं का?
हा
बरं बरं चालेल, येऊ का मग?
या मग तुम्ही. हा
आता काही जातो आता. हे बा तुम्ही आज औषध द्या ते मला नंतर कळलं.
हा
आता तुमचे लय उपकार झाले आम्हाला आहे ना, पोरसोर झालं ना डोक्याला ताणच नाही राहणार.
अहो तुम्ही बी नावच घ्याशाल मावाला, मी तुम्हाला सांगतो ना गॅरंटी.
असं ना, मी खरंच तुमचे उपकारही विसरणार नाही.
हा चालेल चालेल, या बिंदास. हा ठीक.
हा चालेल चालेल ठीक.
यायला आता आहे ना हा पाला आहे ना, इथं काहीतरी मला तार कंपाऊंड करावं लागेल. आता माहीत झालं म्हणजे कोणी घेऊन झालं बसलं इथं. आता एखादा वॉचमॅन तरी ठेवा लागेल, कारण आहे ना पाच पाच लाख लोक देऊन मी तो पाला कोणाला देत नाही. पण आता हा मित्र असल्यामुळे एक रुपया नाही घेता देऊन टाकला, जाऊ द्या मरून. <clears throat> ठीक आहे चल.
हे अरे काय करू राहिली आता?
काय नाही.
आलो जाऊन मित्राकडून.
हम्म, काय बरे मित्र
मित्रांना दिली ही अं, वनस्पती दिली.
याला कोण येईल का पण आता? ले- या लेकर होतील का?
मग शंभर टक्के येईल तो म्हणे. अहो मग वीस जणायला झाले बरोबर, वीस बायला.
बाबा आता हे तरी करून.
तो म्हणे सहा महिने पा, हे सहा महिन्यानंतर दररोज रात्री गे- द्यायच्या गोळ्या करून यायच्या,
काय सगळ्याच्या का?
सगळ्याच्या रात्री झोपायच्या टायमाला.
बर बर.
मग अं, घेऊ आजपासून करू, सहा महिन्यात पाहू लगेच फरक पडाल तो म्हणे. तो दहा दहा हजार रुपये घेतो दुसरे कोण.
मग तुमच्या किती घेतले?
काहीच नाही घेतलं, एक रुपया नाही घेतला. त्याचे लय उपकार आहे आपल्यावर.
पण मग आपल्याला गुण पडला की आपण स्वतःहून त्यांना काहीतरी देऊ.
ती घेणार नाही ना, ती मित्र आहे ती.
घेणार नाही.
नाही नाही.
बरं चालेल, जाऊ गोळा करून.
हा चालेल, ठीक आहे, चाल आता जेवण कर.
हा बाई ग, लय पोटात दुखते माझ्या. कान दुखायला काय माहिती एवढं. पोट बी जड जड वाटायला मला, भारी भारी वाटायला लागलं.
काय बसली काय?
आले. अहो माझ्या पोटात लय दुखायला लागलं.
हा नाही मग आता काय डॉक्टरला फोन करावा लागत काय?
हा हा. पोट बी असं नाही का थोडस भारी भारी वाटायला लागलं माझं.
म्हणजे मॅडमला फोन करू का?
हा बरोबर.
बर.
त्यांना ना मग पटकन या म्हणा, बायकोच लय पोट दुखायला.
हा हा पोट दुखत.
हा.
हॅलो.
हा बोला ना.
अहो या आमच्या मंडळीचं आहे ना लय पोट पोट दुखू राहिलं.
अहो पोट दुखत म्हणजे काय आता खाल्लं असेल काही रात्री, तुम्हाला मटन चिकन लागत कायमच.
नाही म्हणा पटकन या म्हणा तुम्ही.
हा ना, नाही नाही मटण बिटन नाही खाल्लं रात्री, दूध पोळीच खाल्ली ती ना.
मग
मटण आता नाही खातच नाही ती आता.
मग जा ना दवाखान्यात नाही त्या बाईला.
हम्म. मग तुम्ही याव एक अं, पाच दहा मिनिटात.
येईल, दुखायला आलं माझं पोट लय.
मला परवडत नाही यायला, माही फी अडीच हजार होईल मग.
ते आमच्याकडे गाडी नाही,
हा
चालता नाही आलं मग तिला लय दुखायला आलं.
गाडी नसल्यामुळं आता उन्हात तानात कुठे येत्या पायी पायी.
बरं येते मी, पण अडीच हजार फी होईल बरं का.
बर बर या, फी देऊ बा आम्ही.
हा बरं
तिला हलवा ना आता खरं.
आले.
काय म्हण डॉक्टर?
आले आले येऊ राहिले.
ते दुखायला माझं पोट.
अरे थांब ना थोडस, काही दम काढी का नाही?
ओ,
मग मला पटकन फोन करायचा. कधी कधी बसून दुखत?
सकाळपासून दुखायला लागलं.
मग लवकर फोन करायचा ना.
म्हणलं राहील, म्हणलं काही खाणं हे डॉक्टर.
मी गावात गेलो होतो.
काय हो राहिलं?
माझं लय पोट दुखायला लागला अहो.
पोट दुख राहिलं?
हा
हा ना, ती सकाळचा प दुखत आणि मला आत्ता सांगते.
सकाळपासून म्हणलं काय खाण्यात गेला असं.
अहो मग लवकर फोन करायचा ना तुम्ही. ते काय होतं ऐन मा जेवणाचा टाइम झाला आणि मग तुमचा फोन आला.
अहो, तिनं तिनंच मला सांगितलं नाही.
हा.
मी घरी आलो जेवायला, मी सुद्धा नाही करेल जेवण.
जेवण पण नाही केलं मी.
हे कानात घालायचं राहून जात, ते ना लक्षात नाही राहत.
हा हा
त्या ठोकी कळते नाही बाबा.
हा, काय खाल्लं होतं?
दूध पोळी खाल्ली होती रात्री आणि सकाळी चहा घेतला.
हा का?
हम्म.
हो, अभिनंदन.
काय?
हा, हे बाईला तर दिवस गेले, अचानक कस काय झालं असं?
धन्यवाद. असं का? अहो ते आमच्या मित्रांना अशी जडीबुटी दिली होती,
तुम्हाला सांगितलं तर काही ना,
हा का?
त्यांच्या मदतीनं हे झालं, मित्राच्या उपकारानं झालंय.
मित्राचे उपकार. हो, काय बोल राहिले तुम्ही असं?
हा अहो मग
त्यानं औषध दिलं होतं जडीबुटीचं, ते पाला दिला होता, त्याच्या गोळ्या खाल्ल्या रोज रात्री.
हा हा हा, मी
त्या
आणि आम- आणि आमचे उपकार.
म्हणलं मित्र.
इतकी भारी जडीबुटी ते म्हणे वीस हजाराशिवाय देत नाही मी, मला फुकट दिली त्यानं.
हा का? हो, मग देव माणूसच आहे मग तो, नाही का?
लय बा एकदम जेवण.
तुम्हाला एवढे औषध दिले म्हणलं काय?
हा तुम्ही तर नाही म्हणल्या होत्या, होणारच नाही म्हणे, होणारच नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलं अपेक्षा सोडून द्या, पण मला सुद्धा एवढी खुशी झाली, एवढ्या दिवसानंतर या बाईला दिवस गेले.
मग नाही नाही, तिला दिली होती जडीबुटी, मला दिली होती,
हा का? दोघांनी
हा
दोघायला दिली होती.
खाल्ली का?
हा
आता काय करा, डिलिव्हरीला ना माझ्याकडे आणा.
हा तुमच्याकडे.
आता तुमची ट्रीटमेंट घेईल आम्ही.
आता ते बाईला ना सहा महिने पूर्ण झाले.
हा हा आता तुम्हाला का नाही घरी यावं लागत आहे, तिला चालायला त्रास होतो.
हा चाल येईन मी. भाऊ, मला एवढी खुशी झाली काका तुमच्यासाठी ना, मी घरी येईन, ट्रीटमेंट करीन तिची फुल.
नाही नाही, मी आता तुमचे बिल देतो आणि पेढे देतो तुम्हाला.
हा हा, तसं मी एक इंजेक्शन देऊन टाकते.
हा एक इंजेक्शन द्या.
हा, हळूच. हा
हा
हा, काय नाही काय नाही होणार नाही आता, हे पोट नाही दुखणार, बाकी काय नाही.
काय नाही काय नाही काय नाही, चोळ चोळ चांगलं. हा पोट नाही दुखायचं आता.
हा, हे पोट दुखायले काही हे होणार नाही ना?
हं आता आहे ना,
नाही नाही, काय नाही होणार.
व्यवस्थित सगळं.
हा, सगळं चांगलं.
आता झोपून घे.
हा हा
हा चल, येऊ का मग मी?
हा काय गोळ्या गाळ्या ते दिल्या नाही.
तेवढी फी पाठवून द्या. इंजेक्शन दिलं ना?
हा बस का?
हा हा हा, चालेल चालेल, एक दोन दिवसांनी टाका, काय अडचण नाही.
चालेल, ठीक आहे, पाठवून देतो फी. चालेल चालेल. हा तू जेवली का?
बरं झालं ना यार,
नाही जेवायचं अजून.
नसेल जेवली.
एवढ्या दिवसानंतर बाईला दिवस गेले, मला पण कमाल वाटली. चांगली गोष्ट आहे. कोणाच मी एवढे आठ वर्ष ट्रीटमेंट केली तरी बाईला काहीच झालं नाही, आणि मित्राच्या उपकारामुळे बाईला दिवस गेले म्हणलं, मला पण आश्चर्य वाटलं ना. जाऊ दे, झालं ते झालं.
कसं आपल्याला लय उपकार येते ना,
मग लय उपकार म्हणजे पाय बरं, तू म्हणे पोरग होणार नाही ना, आमकं होणार नाही.
मी लय माणूस चांगला आहे तो. मला तर असं वाटत नव्हतं तुमच्याकडून काही शक्य होईल म्हणून.
हा मग ती जडीबुटी लय बरी ती.
हा तर चला जेवण करू आता.
हा चल जेवण करून आता लाईट आली असेल घरातच झोपून घेऊ, इकडे बाहेर नको आता.
तुझ्या मित्राला सांगा त्याला, तुझ्या मित्राला खुशखबरी.
हा देतो देतो ना, शिरप्याला सांगतो, शिरप्याला.
हा, शिरप्याला काय सांग.
हा मित्राला सांगतो. हॅलो शिरपतराव, आनंदाची बातमी बुवा, आपल्या मंडळीला दिवस गेले. हा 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 अहो लई सहा वर्ष ट्रीटमेंट चालू होती, आहे सहा सात वर्ष, आणि त्या डॉक्टरच्या यानं काही झालं नाही, पण ते जडीबुटीना गुण आला मित्राच्या मदतीनं. हा हा पेढे खायला या. चालेल चालेल, ठीक आहे, या लवकर, घरीच आहे मी. चला का नाही आता जावा घरी, जेवण करावं आणि घ्यावं झोपून.